नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबडी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी महिन्याला 1500 रुपये देण्याचे निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्की काय आहे हा निर्णय याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागामार्फत महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा दिनांक 28 जून 2024 रोजीचा हा GR काढण्यात आलेला आहे. या GRमध्ये जे काही उद्दिष्ट धरण्यात आलेलं आहे ते इथे तुम्ही बघू शकता. जो काही शासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता जो आहे तो इथे देण्यात येण्यात आहे, असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते इथे तुम्ही बघू शकता. राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हे महत्त्वाचे एक उद्देश धरण्यात आलेले आहे. त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे हे दुसरे एक महत्त्वाचे उद्दिष्ट मानण्यात आलेले आहे. राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे हे एक महत्त्वाचे निर्णय जे आहे ते इथे घेण्यात आलेले आहे. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे हे एक महत्त्वाचे उद्दिष्ट मानण्यात आलेले आहे. महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे हे एक महत्त्वाचे उद्देश जे आहे ते इथं मानण्यात आलेले आहे. योजनेचे जे काही लाभार्थी आहेत, म्हणजे जो काही लाभार्थी आहे तो कोण होणार आहे ते इथे तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, म्हणजेच 21 ते 60 वयोगटातील विवाहित महिला असतील किंवा विधवा महिला असतील, त्याच्यानंतर घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला अशा सर्व महिलांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो इथं दिला जाणार आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता जर बघितली तर ती इथे तुम्ही बघू शकता. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे जी काही महिला असेल ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे बंधनकारक आहे.
दुसरं जर पात्रता बघितली तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला जी आहे ती इथं असणे बंधनकारक राहणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर किमान वयाचे 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची मर्यादा जी आहे ती 60 वर्षे पूर्ण होईपर्यंतच जे काही आहे ते इथे तुम्हाला योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमचे जे काही पैसे दिले जाणार आहेत ते तुमचे बँक खात्यामध्ये दिले जाणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्याकडे बँक खाते जे आहे ते इथे असणे बंधनकारक राहणार आहे. पाचवं जर उद्दिष्ट जे काही पात्रता बघितली तर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जर बघितले तर 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे असं एक इथं म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अपात्रता जर बघितल्या तर इथे तुम्ही बघू शकता ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखा रुपयापेक्षा अधिक असेल तो इथं उमेदवार जो काही आहे तो पात्र होणार नाही. तर इथं पात्रता जे आहेत ते इथं दिलेले आहेत. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे ते पण इथं अपात्र ठरण्यात येणार आहेत. म्हणजे जे काही गव्हर्नमेंटला टॅक्स वगैरे भरतात ते इथे फॉर्म जो आहे तो भरू शकणार नाही. तर अशा प्रकारे इथं अपात्रतेचे जे काही महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते इथे दिलेले आहेत. हा GR जो आहे तो आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तसेच टेलिग्राम ग्रुपला दिलेला आहे. तिथून तुम्ही जॉईन करून हा GR सविस्तरपणे वाचू शकता. त्याच्यानंतर खाली जर बघितलं तुम्ही तर योजनेचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी कागदपत्रे जे आहेत ते इथे दिलेले आहेत, ते इथे तुम्ही बघू शकता. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक राहणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल जे काय आहे ते इथे तुम्हाला असणे बंधनकारक आहे. आणि ते जर नसेल तर महाराष्ट्र राज्याचे जन्म दाखला जो काय आहे तो तुम्हाला इथे लागणार आहे. म्हणजे तुमच्याकडे डोमासाईल किंवा जन्म दाखला याच्यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट असलं तरी तुम्ही इथे फॉर्म जे आहेत ते भरू शकणार आहात. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंतचा जो काही आहे तो इथं असायला पाहिजे. म्हणजेच तहसीलदाराकडचा जो काही उत्पन्नाचा दाखला आहे तो इथं असणे बंधनकारक राहणार आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे तुमच्या पासबुकची जी काही झेरॉक्स आहे ती इथे तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर पासपोर्ट आकाराचे 2 फोटो जे आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. म्हणजे तुम्ही फोटो जे आहेत ते आत्ताच इथे तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर रेशन कार्ड जे आहे ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्याच्यानंतर सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र जे आहे ते इथे तुम्हाला लागणार आहेत. तर अशा प्रकारचे जे काही कागदपत्रे आहेत ते तुम्हाला जवळ घेऊन ठेवायचे आहेत. म्हणजेच जेव्हा फॉर्म सुरू होतील तेव्हा तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट इथे लागणार आहेत. आणि फॉर्म जो आहे ते पुढे तुम्हाला कसा भरायचा आहे त्याचा व्हिडिओ पण आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.